हे बघा, पुऱ्या सोडताना एकदम कडेने सोडायच्या अलगद, नाहीतर हातावर तेल आपल्या उडेल. घाई गडबड अजिबात करायची नाही तळण्याच्या कामा कामामध्ये. हे बघा, आपण ज्या तुम्हाला सांगितलं रवा घातला होता आतमध्ये आणि त्याच्यामध्ये कशा पुऱ्या फुगतात त्या बघा. अशा ह्या चांगल्या तांबूस रंगाच्या होईपर्यंत चांगल्या ह्या पुऱ्या अशा भाजून घ्यायच्या. पुऱ्याच करणार आहे आणि त्या पुऱ्या खुसखुशीत होण्यासाठी ना तर हे बघा, चार चमचे मी रवा पाण्यात भिजत ठेवला आहे, त्यात मीठ घातलं आहे. आता जेवढे आपल्याला करायचे आहे त्याप्रमाणे काय करायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं आणि ते मळून घ्यायचं आणि मग त्याच्या आपण ज्या पुऱ्या केल्या ना त्या पुऱ्या चांगल्या खुस फुगतातही चांगल्या आणि तशाच खुसखुशीत राहतात त्या. म्हणून त्याच्यामध्ये रवा घालायचा थोडा, दोन चमचे का आपलं हवं ज्या जसं पीठ असेल तसं. आता मी काय करणार आहे, आम्ही चौघंजण आहोत म्हणून तशा मी त्याप्रमाणे करणार आहे. आता हे पीठ मी पुऱ्यांचं भिजून घेते. आधी ना भिज म्हणजे मै रवा भिजत ठेवला ना की जरा तो मऊ होतो ना, आणि नंतर मग आता हे आजूबाजून बाकी सगळी कामं व्हायची आहेत, फोडणीला घालायचे आहेत वाटाणे वगैरे, तर तोपर्यंत मी ते भिजून ठेवते. आणि हे जरा घट्ट भिजून ठेवायचं म्हणजे तोपर्यंत चांगलं फुलून येतं आणि नंतर मग त्याच्या आपण पुऱ्या करायच्या आहेत. तुम्हाला पुऱ्या करल्या की दाखवते कशा टम्म फुगून राहतात आणि त्यामुळे आळत नाही, तशाच फुगल्या तशाच राहतात त्या. आणि म्हणून पीठ मळते यातमध्ये आपण रवा घालायचा. आता हे पीठ मळून घेते. या पद्धतीने एवढंच घट्ट करून मी ठेवलेलं आहे. अजून तरी मला वाटतं अर्धा पाऊण तास झाले करायला. आता मी झाकून ठेवते आणि नंतर पुऱ्या कर तळून झाल्या की तुम्हाला दाखवते कशा होतात त्या. हे बघा, आज आमच्याकडे सण असला की आम्ही वाटाण्याची उसळ करतोच करतो, समजलं ना. काय प्रत्येक ठिकाणी को काय काय लोक चवळीची करतात, काय काय पावट्याची करतात, पण आमच्याकडे मात्र ही च वाटाण्याची, हिरवी वाटाण्याची उसळ किंवा पांढऱ्या वाटाण्याची उसळ. तर मी वाटाण्यांना काल फि भिजत घातलेले आणि सकाळी हे ना आता आंघोळ केल्यानंतर मी कुकरला तीन शिट्या करून घेतल्या. हे बघा, शिजले चांगले. आणि आता मी फोडणीला पण शिजवणार आहे. तर हे शिज हे बघा, अंगावर पाणी घालून ह्याच्यामध्ये ना जरासं मीठ आणि थोडंसं तेल घातलेलं वरती आणि शिजवून घेतले ते. आता ह्याच्या फोडणीसाठी बघा, हा एक कांदा आणि छोटा मीडियम आकाराचा आणि एक टोमॅटो फोडणी हे करला. हे आमचं मालवणी वाटप भाजकं कालच करून ठेवलेलं आहे आंघोळ केल्यानंतर. हा आमचा भाजका मसाला, गरम मसाला. आता मी फोडणी करते. तर पहिल्यांदा आधी कांदा आणि टोमॅटो जरा परतून घेते. काही शिजवायचंच आहे ना, म्हणजे आता आपण बटाटा, हे बघा बटाटा पण घेतला आहे, तो शिजवायला हवा, म्हणून जास्त कायला भाजत राहणार नाही आहे. तर जरा चांगला आवाज यायचा बंद झाला की आधी नंतर ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकून घेणार आहे. तर आधी पहिल्यांदा ह्याच्यामध्ये मीठ घालूया, पण मीठ घातलं की कांदा लगेच आळतो आणि टोमॅटो पण. हं? तर आता हे झाल्यानंतर थोडीशी हळद टाकते फोडणीमध्ये. तर हे बघा, मी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं असं हिरवं वाटप करून ठेवलं आहे. ते वाटप मी घालणार ह्याच्यामध्ये आणि ते हे जरा चांगलं परतून घेणार आहे, कारण जो ह्याचा लसणीचा आणि आ उग्रपणा असतो ना तो जाण्यासाठी.
आणि बटाटे हे टाकून सगळं ना शिजून घेणार आहे चांगलं. हे बघा, आता ह्याच्यामध्ये चवीनुसार जसं आपल्याला तिखट हवं त्याप्रमाणे मसाला घालते. मसाला हा एकदाच घालायचा, मसाला काय परत घालायचा नाही. शेवटी मग उतरते गरम मसाला घालणार आहे. त्याप्रमाणे ग्रेव्ही आहे तर पुऱ्यांबरोबर खायला थोडंसं वाटप जरा जास्त घालणार आहे, दीड चमचा वाटप घातले. आणि आता मग हे वाटाणे ते वाटाणे आणि बटाटे चांगलं याला तरी वीस एक मिनटं ब बटाटे शिजेपर्यंत पंधरा वीस मिनटं शिजवून घ्यायचं. आणि चव म्हणजे थोडं आणि थोडंसं मीठ घालायचं की आपली भाजी तयार झाली उसळ. ते वाटाणे ना मिक्सर याला कुकरला लावून घ्यायचे की त्याला चांगले शिजतात ते. हे बघा, दिसतंय ना ग्रेव्ही. आणखी शिजल्यानंतर आणखीन त्याला ग्रेव्ही येईल. आणि त्याच्यात ताट ठेवणार आहे ना, ताटामध्ये पाणी ठेवणार आहे की ते गरम झालं की ते पाणी आतमध्ये घालत राहायचं, मग ती भाजी चविष्ट होते. बटाटे ना याला चार शिट्या करून उकडून घेतलेत मी बटाटे. आता बटाट्याची भाजी करणार आहे आणि त्याच्यासाठी हे फोडणीचा सामान म्हणजे जिरं मोहरी घालायची आहे ना, कढीपत्ता वगैरे, आणखी ना हे थोडंसं घालणार आहे कारण ते तिखट असली तर छान वाटेल ना. त्याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर आणि मिरची आहे. आणि काय काय लोक की आमच्याकडे ब हे होत नाही का, आम्ही कांदा घालत नाही, पण आमच्याकडे कसं माहिती आहे मालवण तरी बाबा मला काय माहिती नाही, पण आमच्याकडे कांदा घातल्याशिवाय आम्ही खातो, मग देवाला पण आमचा कांदा लागतो, त्यामुळे त्याचं ज त्याशिवाय अपूर्णच आहे, त्याचं जे पूर्ण होत नाही जेवण. तर मी आता हे कढईमध्ये तीन चार चमचे तेल घातलं आहे, आणखीन आता ह्याच्यामध्ये फोडणी करणार आहे. आता मोहरी चांगली तडतडून घ्यायची मोहरी. तर मोहरी तडतडली, आता जिरं आणि थोडासा हिंग चांगलं हे आणि कढीपत्ता. कढीपत्ता असला की जरा सुंदर भाजीला वास येतो. तर ही भाजी आहे ना ही ह्याच्यावर खायला करणार आहे पुऱ्यांबरोबर, एक उसळ आणि ही एक भाजी. आणि आता ह्याच्यामध्ये हे वाटप केल्यानंतर वाटप घालते आणि चांगलं तेलात जरा परतून घेते. हे बघा मिरची आणि थोडासा कांदा एकदम बारीक चिरून, थोडीशी दोन मिरच्या घातल्या कारण तिखट असली भाजी ना तर ती भाजी पुरीबरोबर छान लागते. हे बघा, आणि वाटप घातलं दोन चमचे. आता ह्याच्यातच मीठ टाकते म्हणजे बटाटीला चांगलं लागेल.
आता गॅस कमी करून ना हे बटाटे घालते, वर झाकण ठेवून द्यायचे. हे बघा, हळद घालायची आहे, हळद घालते, कोथिंबीर घातली, शेवटी नंतर ती आपली भाजी तयार झाली. ही बटाट्याची भाजी सगळ्यांना अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते आणि पुरीबरोबर खायला छान लागते. शेवटी नंतर वरनं कोथिंबीर घातली ना की आपली भाजी तयार झाली. आता मी याच्यावरती झाकण ठेवून देते, ते चांगलं त्याला मीठ वगैरे सगळं फोडणी येते चांगली याला लागेल. तरी बघा आपली उसळ, वाटाण्याची उसळ तयार झाली आहे. मी आता याच्यामध्ये गरम मसाला घातलाय, त्याला गरम मसाला घातला की चांगली चव येते त्याला. आणि ही वरनं कोथिंबीर. आता आपली ही उसळ आहे ना तयार झालेली आहे. आता गॅस काढते, कारण तर जास्त ती वेळ ठेवली ना सुक तर सुकेल. बघा हे बघा हे बघा, तर आपली उसळ आता तयार झाली आहे. हे बघा, याच्यात जरासं ओलं खोबरं आणि कोथिंबीर घातली आहे आणि आता ही आपली भाजी तयार झाली आहे. बघा, बटाट्याची भाजी तयार झाली तर झाकण लावून ठेवून देते. हे बघा, पुऱ्या सोडताना एकदम कडेने सोडायच्या अलगद, नाहीतर हातावर तेल आपल्या उडेल. घाई गडबड अजिबात करायची नाही तळण्याच्या कामा कामामध्ये. हे बघा, आपण ज्या तुम्हाला सांगितलं रवा घातला होता आतमध्ये आणि त्याच्यामध्ये कशा पुऱ्या फुगतायत त्या बघा. अशा ह्या चांगल्या तांबूस रंगाच्या होईपर्यंत चांगल्या ह्या पुऱ्या अशा भाजून घ्यायच्या. बघा, असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायच्या. हे बघा, मी पुऱ्या आहे ना अशा पळपटावर मोठी पोळी लाटून घेते आणि मग ह्या वाटीने त्याला त्याच्या लहान लहान पुऱ्या करते. काय काय लोक एक एक गोळ छोटा छोटा गोळा घेऊन करतात, पण मला असं हे असं पटकन होतं. म्हणजे आपण जेव्हा एकटं असतो ना तेव्हा हे असं करायला बरं पडतं. म्हणजे मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आणि वाटीने त्याच्या मग पुऱ्या पाडायच्या. प्रत्येकाची पद्धत वेगळी करण्याची असते. तुम्ही कशा करता पुऱ्या? आपल्याला हवी तेवढी आपण ही म्हणजे पातळ, जास्त पातळ नाही पुऱ्या नाही पा हे जास्त पातळ नाही करायच्या, त्या सावशी मंद आचेवर तळून घ्यायच्या, पण पातळ नाही करायच्या. मग पातळ केल्या ना त्या चांगल्या फुगत नाही. घेतला नाही बघा, या पद्धतीने पुऱ्या आपण काढून घ्यायच्या. किंवा डब्याचं झाकण असतं ना, तर आता काय वाट्या अशा कडेच्या आहेत, पण पूर्वी अशा वाट्या असायच्या. बघा या पद्धतीने. आणि सांगितल्याप्रमाणे कडेने सोडायचं.
मंडळी, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जसं आईने आज रेसिपीज दाखवल्या, तर पुरी आहे, वरण भात, त्याच्यानंतर हिरव्या वाटाण्याची उसळ आणि त्याचबरोबर ही बटाट्याची भाजी. तर एक नंबर बेत झाला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर विविध प्रकारच्या रेसिपीज व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहेत, त्या नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.